येळवी ता.जत जिल्हा सांगली येथील तलावात पाणी सोडण्याची मागणी दीपक अंकलगी यांनी केली. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. जत तालुक्यात दुष्काळाची धाकता मोठ्या प्रमाणात असून 96 टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. तालुक्यातील अनेक तलाव कोरडे पडले असून पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकावे लागत आहे. त्यातच जत तालुक्यातील येळवी येथील तलाव कोरडे पडले असून पिण्याचे व शेतीच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी येथील युवा नेते दीपक अंकलगी यांनी जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदनाद्वारे येळवी तलावात पाणी सोडण्याची मागणी केली. यावेळी प्रवीण तोडकर, जनार्दन साळुंके यांच्यासह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना दीपक अंकलगी यांनी दिलेले निवेदनात म्हटले आहे, येळवी गावाला पाणीपुरवठा करणारी विहीर कोरडी पडली असून तलावात विहीर आहे, तर तलावातच पाणी नसल्यामुळे विहीर कोरडी पडली आहे. यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. येळवी गावासह वाड्या वस्तीवर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती बिकट होत चालली आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जर तलावात पाणी सोडल्यास येळवी गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटू शकेल. यासाठी पाणी सोडावे अशी मागणी त्यांनी आमदार विक्रमसिंह सावंत यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाणी सोडण्याच्या संदर्भात प्रयत्न करू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.